नमस्कार, सुप्रभात, राम राम. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या मराठी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक यावर आधारित महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आपण पहिला समाजसुधारक बघूया या व्हिडिओमध्ये, ते म्हणजे गोपाळ गणेश आगरकर. तर आपण त्यांचे प्रश्न बघूयात महत्त्वाचे. प्रश्न पहिला, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे पर्याय ब, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न दोन, आगरकर हे पूर्णपणे बुद्धिप्रामाण्यवादी सुधारक होते कारण त्यांनी, मी हे थोडं रफ करते, कारण त्यांनी, उत्तर आहे पर्याय ड, समाज सुधारण्यासाठी धर्माच्या आधाराची गरज वाटत नव्हती. प्रश्न तिसरा, विकार विलसित या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न चार, केसरीचे पहिले संपादक कोण? उत्तर पर्याय क, गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर प्रश्न पाचवा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? उत्तर पर्याय ड, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न सहा, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, फर्ग्युसन महाविद्यालय. प्रश्न सातवा, इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुधारक नावाचे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे पर्याय ड, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न आठवा, गोपाळ गणेश आगरकर यांचे निधन केव्हा झाले? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, अठराशे पंच्याण्णवमध्ये. प्रश्न नववा, गोपाळ गणेश आगरकरांचे पहिले पुस्तक कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, डोंगरीच्या किल्ल्यातील आमचे एकशे एक दिवस. प्रश्न दहावा, गोपाळ गणेश आगरकर हे कोणत्या प्रकारचे विचारवंत होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क, बुद्धिप्रामाण्यवादी. प्रश्न अकरा, गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुधारक केव्हा सुरू केले? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. प्रश्न बारा, गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या नाटकाचे विकार विलसित असे मराठी भाषांतर केले? याचं उत्तर आहे पर्याय अ, हॅमलेट. प्रश्न तेरा, ओके, तर आता इथून पुढचा प्रश्न आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आधारित परीक्षाभिमुख प्रश्न बघणार आहोत. चला आता पुढचा प्रश्न आपण बघूयात. प्रश्न तेरा, प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे असे म्हणणारा पहिला भारतीय कोण? याचं उत्तर आहे पर्याय अ, महात्मा ज्योतिराव फुले. प्रश्न चौदावा, शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक कोणी लिहिले? याचं उत्तर आहे पर्याय ड, महात्मा ज्योतिराव फुले. प्रश्न पंधरा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे पर्याय क, महात्मा ज्योतिराव फुले. प्रश्न सोळा, कोणती बाब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बाबतीत लागू होत नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, वर्णाश्रम धर्म. प्रश्न सतरा, बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? याचं उत्तर आहे पर्याय ब, महात्मा फुले. प्रश्न अठरा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे पर्याय ब, महात्मा फुले. प्रश्न एकोणीस, महात्मा ज्योतिराव फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत कोण? तर याचं उत्तर आहे बरे पर्याय ब, थॉमस पेन. प्रश्न वीस, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय? याचं उत्तर आहे पर्याय ड, गोऱ्हे. ॲक्च्युली गोऱ्हे म्हणजे रो ला हो असं आहे ते, ते मला थोडंसं ते लिहिता नाही, त्याच्यामुळे मी गोरे लिहिलं. ॲक्च्युली आहे गो रे, रो आणि हो असं.
प्रश्न एकवीस, कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंटर आयोगाकडे कोणी साक्ष दिली? तर याचं उत्तर आहे पर्याय ड, महात्मा ज्योतिराव फुले. प्रश्न बावीस, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? उत्तर पर्याय ब, ज्योतिबा फुले. प्रश्न तेवीस, कोणत्या वर्षी ज्योतिबा फुले यांचे निधन झाले? याचं उत्तर आहे पर्याय अ, अठराशे नव्वद. प्रश्न चोवीस, महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कुठे व केव्हा दिली? याचं उत्तर आहे पर्याय अ, मुंबईमध्ये अठराशे अठ्ठ्याऐंशी साली. प्रश्न पंचवीस म्हणजे शेवटचा प्रश्न, ज्योतिबा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव काय? तर याचं उत्तर आहे पर्याय ड, यशवंत. तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन समाजसुधारकांविषयी महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहेत. एक तर महात्मा ज्योतिराव फुले आणि दुसरे म्हणजे गोपाळ गणेश आगरकर. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.